नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि मी आजीकडे आहे आज. तर कालच आले आजीकडे आणि आता मामा जातात कॉलेजवरती, तर आजी मामांसाठी नेहमी डबा बनवत असते. आजीला म्हटलं आज मी बनवते. तर बटाट्याची भाजी आहे, उकडलेले बटाटे आहेत इथे आणि सोबतच चपातीचं पीठ आजीने मळून दिले मला. तर आजी आंघोळीला गेली आता आणि माझी आंघोळ झाली, परंतु माझ्या इथे डोळ्याला ना रांजणवडी आले तर खूप दुखते, सारखं मध्ये मध्ये दुखते खूप जास्त. आणि मी इकडे आजीकडे म्हणजे उरुळीला आहे. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते. राघव झोपलाय, गाऊ झोपली, माझी आंघोळ झाली आहे, कारण राघव उठला की मला आंघोळ करून देत नाही. सो मी पटकन आंघोळ करून घेतली मला पाणी भेटल्यावरती. आणि इथे गिझर आहे आजीकडे, सो त्यामुळे जास्त काही टेन्शनचं नाही आहे. बटन दाबलं की पाणी येतं गरम. आणि इथे मी कुकिंग करता करता आजी देखील पुढे येत होती, कारण आजीला बऱ्याचशा वस्तू माहिती आहेत, मला माहिती नाही, कारण माझ्यासाठी नवीन होतं किचन. सो ती मला सांगत होती असं कर, तसं कर, तसं. आणि कसं आजीचं एज झालं आहे, त्यामुळे आजीला आम्ही जास्त काही त्रास देत नाही. आणि आजीला कामालाही इथे बाई असते, परंतु आम्ही आलो की म्हणजे मी आल्यावरती म्हटलं होतं की आजीला सर्व क्लीन करून देईन, सो जेणेकरून ॲटलिस्ट दोन तीन महिने तरी घर क्लीन राहीन आजीचं. सो मी मस्त खिडक्या वगैरे आज क्लीन करून घेणार होते. ते कामाला बाई येतात त्यांच्याकडनं, कारण मी कुकिंग वगैरे करणार होते आणि भांडेही मी वॉश करणार होते. सो असा माझा प्लॅन होता.
हे नंगुळं काढलं.
थांबा. आणि इथे आमच्या आजीची सकाळी सकाळी मस्त देवपूजा चालू आहे. आणि उठलं का आजीला पहिली देवपूजा लागते. आणि मामांनी फुलं आणलेत ना, कशाची फुलं आहेत आजी? चाफ्याची.
चाफ्याची.
हा.
नाही, चांगली फुलं ती.
आणि आम अच्छा.
आज आणलीच नाही त्यांनी ती फुलं, नुसती चाफ्याची आणली.
आणि आमची आजी ऐंशी वर्षाची आहे आणि आमची आजी माळकरी आहे. किती किती गोंडे बांधायचेत गाऊला?
आजी.
गाऊ
एक.
दोन बांधणार आहे आजी.
नाही.
हा, एकच बांधते, दोनला दोन आहे का ती बांधा.
<laughs> नाही दुखवते आजी, दुखवते हेच होय का? गावचे केस माझ्यासारखेच आहेत आहे ना, दुखतात.
नाही. आजी नाही दुखत, पण तू लय दुखत.
मग तू आजीकडेच राहते का?
हा राहते का आजीकडे आता? डॅडी आलं का मी जाते तिकडं आपल्या घरी, तू राहा मामाच्या घरी.
हम्म, तिचं डॅडी यायचं.
चालेल? तू मामाच्या घरी राहशील?
मी आणि डॅडी.
तू राहशील मामाच्या घरी? मी आणि डॅडी मी आणि डॅडी जाणार आहे आजीच्या घरी गारखिंडीच्या.
तू लाईंग करते.
अगं राघव, मी आणि डॅडी आर्यनकडे जाते,
तू लाईंग करते.
ओरडू नको.
आर्यनकडे जाते.
तू लाईंग करते.
आणि अच्छा, मग तुला विधी बरोबर खेळायचंय ना?
तू लाईंग तू लाईंग.
तू विधी बरोबर नाही खेळायचं?
तुम्ही जाणार नाही, मला माहिती आहे.
मग आम्ही कुठे राहणार आहे आता सांग बरं. नमस्कार मंडळी, तर माझा डोळा एवढा दुखतोय ना, तर मी काल जास्त व्हिडिओज नाही बनवला सो त्यामुळे, कारण ना रांजणवाडी आली आणि खूप दुखते आणि आज अजून सुजली आहे. तर म्हटलं आता एक दिवस नाही बनवला, परंतु आज बनवावा. तर आम्ही आजीचं किचन क्लिनिंगसाठी काढलंय. तर मी ते स्वयंपाकवाल्या काकू येतात, तर त्यांना म्हटलं की मी स्वयंपाक करते. तर मी आज सगळा स्वयंपाक करून ठेवला होता. तर स्वयंपाकवाल्या काकू आहेत, तर त्यांना सांगितलं होतं मी आज सगळं हे वरचं जे किचन आहे तर ते क्लीन करायला. तर एकदम फ्रेश दिसतंय. विंडोमध्ये पण खूप कचरा म्हणजे धूळ साचते, बाहेरनं धूळ येते आणि ऑब्व्हियसली सगळीकडे असते. परंतु ते काय होतं की त्यांना सांगितलं नाही तर ते क्लीन नाही करत. आजीला काही जमत नाही एवढं, आजीला दिसतही नाही बारीक कचरा वगैरे कुठे आहे. तर आजीचं इथे जी मांडणी वगैरे आहे तर ती सगळी काढली. ते किचन पूर्ण इथं एवढं सगळं आम्ही तर या टाईल्स वगैरे आहेत त्या सर्व क्लीन करून घेतल्या आणि भांड्या वगैरे मीच घासल्या होत्या, सगळं मी केलं होतं. फक्त त्यांना तेवढं क्लिनिंग आणि फरशी क्लिनिंगसाठी होतं आणि झाडायची होती आणि कपडे धुवायला दुसऱ्या काकू आहेत तर त्या होत्या. तर अशा प्रकारे आजीचं पूर्ण किचन क्लीन करून दिलं. डब्बे पुसून आजीला लावायचेत फक्त आता, कारण आजीला बसल्या बसल्या ते देणार आहे. कारण सकाळीपासून चालूच आहे काम, हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की राघव, राघव झालं की काम. तर गाऊही उठली, तिचंही आवडलं आणि आता आजी गाऊची वेणी घालतीये, मस्त दिसतीये गाऊ, बघायचं तुम्हाला. दुखतात ना गाऊचे हेअर्स?
माझ्याकडे दे, मी करते.
ते काय माहिती का, तेल लावत नाही ना, त्यामुळे गुंता होतो.
मी ते लावलंय.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता उरुळीमध्ये आहे आजीकडे. तर आम्ही आता निघालेलो आहोत शॉपिंगला. खाली शॉपिंगला म्हणजे उरुळीमध्ये भरपूर होलसेलचे शॉप्स आहेत, तर म्हटलं चला एकदा आलोच आहोत आजीकडे तर बघून जावेत. ये ये. आणि राघव तीन तास झोपला होता, त्यामुळे आम्हाला कुठे जाताच आलं नाही.
मला हे ड्रेस आवडले.
चला बबलू, गाव त्याला पकड, गाडी आली, तो पळन, पकड. इकडं पण आहे. आजी आलात का?
कोण? हा मी आले जा. ही तक्षशिला आहे का? केवढ्याला आहे?
साडेसातशे. आता ऑफर लावले आपली अकराशे पन्नासचे साडेसातशेला बसते.
अच्छा, केव अच्छा. हम्म.
तुम्हाला घ्या की आता मग थोडंसं कलरमध्ये वगैरे.
कोणाला मला?
तुम्हाला घ्या, त्यांना घ्या, काही छान आहे, खूप मस्त आहे.
का हा घेऊ ग कलर? हा पण छान वाटतोय ना.
तुला तर पहिलीच दिलती मी, तू तू मागली मला.
हा घेऊ हा मग,
हा,
छान आहे तो पण कलर, तुम्हाला चांगला दिसेल तो पण कलर.
है ना?
दुबईला छान दिसेल तो कलर दुबईला.
मग हाच द्या, हाच द्या. अजून फोडलेला पण नाहीये. घरी जाऊन मी फोडते, चेक करते आणि मग काय प्रॉब्लेम. मला जायचंय उद्या ना.
तो पिंक कलर घेतला होता मी.
आणि हिला हा तो एक फिरते कलर. माझं असं आहे का घ्यायचं म्हणून नाही जायचं, आवडली तर घ्यायचं. घ्यायला म्हटलं का मग ना सापडतच नाही साडी.
बाया मरणाचं ओझं झालंय आता.
हा, केवढ्याला आहे ते?
अकराशे रुपयाची सातशे नव्वद ऑफर्स लावला.
अच्छा, एकच पॅटर्न आहे हा इटालियनचा.
हो, त्याच्यात पण डिझाईन भरपूर आहेत.
अच्छा,
Light weight pipe, light weight असं वगैरे, कलर वगैरे.
हम्म.
हा पण छान आहे ग्रीन मध्ये.
प्लेन दाखव ना, प्लेन असेल तर.
मला तर तीच आवडते.
ती घ्या, त्याच्यावर आणि पण मग पण
तीच आवडते.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता उरुळीमध्ये भरपूर शॉपिंग केली आहे. तर दोन तीन साड्या घेतल्यात मी माझ्यासाठी आणि आजीने मम्मीला एक आणि आजीसाठी एक घेतली. तर पुन्हा एकदा साड्या घेतलेल्या आहेत. तर मी माझ्या एका मैत्रिणीसाठी एक साडी घेतली आणि आता जस्ट आम्ही घरी निघालो. तर खूप छान साड्या मला जी घ्यायची होती तो पॅटर्न मला भेटला इथे. सो मी म्हटलं चला घेऊयात.
आजी बरोबर चावी आहे ना? साड्या मी आणते साड्या वेळ. पिल्लू
बघ तिकडे बघ.
दीदी आहे का रे? हा दीदी. मम्मी कुठे आहे?
मम्मी वरती.
मग चल मला घरी घेऊन, मी घर पण नाही बघितलं तुमचं. तर आजी येते, आजीला आणू. नमस्कार नमस्कार मंडळी, तर मी माझ्या आजीकडे आले आणि भरपूर साऱ्या shopping केले साड्यांची. तर मी आता कालही पाच साड्या टाकल्या पिको फॉलला, त्यांच्याकडेच टाकल्या आणि आत्ताही तीन साड्या घेऊन आले. तर ही जस्ट घेतली ही साडी आत्ता जस्ट ही मी आत्ता जस्ट घेऊन आले उरुळीमधून. आणि याच्यामध्ये एक वांगी कलर एक घेतलाय. तर अशा दोन तीन साड्या आणल्यात आणि हा आहे घरी नेसण्यासाठी घेतलेला एक घेतलेली आहे एक साडी. तर आता हे पुन्हा पिको फॉलला देणार ताईकडे. ताईंचं नाव काय आहे? ज्योती जांभळे. ज्योती कुठले आहेत तुम्ही? बीड. बीडचे आहेत त्या. आणि भरपूर साड्या साड्या आजीच्या एकदम समोरच राहतात, तर तिथेच म्हटलं चला आता जवळच्या जवळ आहे, जाण्याआधी ते करून देणार आहेत गावी. <laughs> आणि या ताई आहेत तर त्या आजीच्या मैत्रीण आहेत, तर शेजारीच राहतात आणि नेहमी येत जात असतात. तर त्यांच्या घरी गेले होते मी. छान आहे तुमचं घर, एवढं व्यवस्थित ठेवलंय, बापरे. गाव छान आहे, तुला आवडलंय?
हा.
इतके दिवस कुळका नाही आली मग तू?
अ, आक- ऐ, हे हे लगे.
ये राघव इकडे बघ, माऊ कुठे बघ तू माऊ.
बापरे सुंदर आहे. मग तुम्ही गॅस खालीच नेलाय का?
हा, दोन्ही गॅस खालीच नाही. हो हो, माऊ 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 माऊ.
दोन्ही पण. अरे बापरे, मण्या मण्या आहे का? अरे बापरे, चप्पल चप्पल मनी आहे.
ते दरवाजा उघडणार अशीच.
अय्यो मण्या पळाली. गावला पण आवडली मण्या.
हा, गाऊला आवडली आता म्हणजे.
हा चावत नाही ना?
नाही, चावत नाही.
पळाली म्हणे. म्हणे घाबरली त्याला. काळी का पाळी आहे?
आऊच मामा.
काळीच घेतलं आम्ही. व्हाईट पण होता.
विकत घेतली आहे? विकत घेतली आहे?
नाही, व्हाईट पण होता.
घ्यायची तुला हातात?
हा
व्हाईट ते इंजेक्शन, तीन इंजेक्शन दिले ते मॅडम, जरा आजारी पडलं होतं. मग ते उठलंच
हा
असं कर माऊला.
नाही इंजेक्शन, एवढं डोस जास्त झाले ना त्याला.
हा
पहिले एक व्हाईट होतं.
आमच्या गावाला आहेत त्यांच्या शेजारी, विकायला आहेत त्यांच्या.
आधी.
त्याला मज्जाच वाटतीये. गाऊ तू थांबते का इथे? आणि यानंतर आम्ही निघालो होतो उरुळी गावमध्ये. तर आम्हाला राघवला पैंजण करायचे होते आणि मला जोडवीही करायची होती सोबतच. तर खूप ट्रॅफिक होतं उरुळीमध्ये आणि ॲक्च्युली ते सिग्नल्स वगैरे त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जास्त ट्रॅफिक होतं अजून.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता उरुळीमध्ये थांबलोय. मामांचं काहीतरी काम आहे म्हणून मामा मा- बाहेर गेलेत. तर इथे राघव आहे आणि राघवला जायचंय मामांच्या सीटवरती. जायचंय तिकडे आजोबा मामांच्या सीटवर ना. हम्म, काय गाडी ड्राईव्ह करायची नको.
एक आम्ही रोज आम हा हो, चांगली असते.
हे हे छान असतात आणि चांगले असतात हे खायला पण. हा
तुम्ही पहिल्यांदाच आलाय वाटतं आज इथं.
हा, नाही मी इकडेच पहिल्यांदा आले.
नाही नाही, म्हणजे ही केळी घ्यायला पण आता रोज तर कस्टमरला माहिती, ती बरोबर नेतात.
हा,
एक दिवस आधी नेऊन ठेवतात, कच्ची असली तरी नेतात. मग लेकरांना लागून तसं देत.
नाही आम्हाला भेटतात हे तिकडं. मी दुबईला असते ना, तिकडे भेटतात हे.
हा, खरं खरं खरं, इथं नाही भेटत.
पण मी आता आजीकडे आले तर मला इथे कुठं दिसेनाच, असे भेटलेच नाही.
कुठंच नाही.
हा, त्याच्यामुळं म्हटलं इथे दिसतायत, म्हटलं घ्यावेत.
इथं असतात आपल्याकडे कायम.
<laughs> चला. हम्म. बरं ना भेटलं तुला? नाही शिवाय बरं ना.
दाखव काढून मला इकडे, मी दाखव पडशील पुढं.
ते बघ काय घालायचं राघवच्या पायात. नाही. आणि यानंतर आम्ही गेलो होतो राघवला पैंजण करायला. तर पैंजण छान घ्यायचे होते आम्हाला, सो आम्ही छान पाहून पाहून घेत होतो कोणते घ्यायचे ते.
हे घुंगरं जी आहेत ना, ही पॅक केलेली पाहिजे.
पॅक नसतात ते, असेच असतात तरी काय नाही होणार त्याला, चेमणार नाही. हे दगडी घुंगरू आलेले आहेत आता.
कारण केलते ना आम्ही पहिले, ते घुंगरे लगेच पडले. त्याच्यामुळे ते दुसरे केले ना तर ते अजिबात पडत नाही.
पॅक तर तुम्हाला कुठलेच नाही भेटणार. हे बघा, ही साईज नका बघू, हे साईज कमी आहे.
घुंगरं पडले नाही पाहिजे.
घुंगरू नाही पडणार आता. हे आहे अगोदरचे असायचे ते घुंगरू एकदम पातळ, ते पडत होते. हे बघा, ह्या घुंगरूमध्ये आणि ह्या घुंगरूमध्ये फरक आहे.
हा हा.
बस ना, सेम सेम साईज आहे सर.
हम्म.
छान दिसेल तुला. हे घालून बघा ना.
टोचणार नाही.
घालून बघ बरं.
नाही.
बघू बाळा पाय. चुमक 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 बघू.
इकडे थांब.
आम्ही पारनेर तालुक्यातले.
नाही नाही, बर्थडे बर्थडे झाला बर्थडे.
बर्थडे झाला पण हाऊस आपली.
इकडे राघवा.
आणि त्याला असं वाटतं पायात काय ते बसत छुम छुम वाजतंय.
नाही, रडला नाही पाहिजे, नंतर घरी जाऊन घातले आणि मग तेव्हा युजच नाही होणार असं. आवडलंय छुम छुम?
पाय वाजव.
नाही घेतलं गेले.
या छान छान वाजव जरा.
चांगले याच्यातून आहेत का ह्या?
काय रे, काय घालतात? मजा वाटते? छुम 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 छुम.
काल रात्री दहाला.
पकड जरा. थांबा.
थांब राघव थांब.
नाही. पकड दे ना. काऊ पकड दे.
बापरे, ते केवढे दिसतात.
ते आता टाईट आहे थोडस.
त्याला त्रास नाही होणार ना?
नाही नाही.
नाही तर ते आमचा काही उपयोग नाही, घरी जाऊन काढून ठेवायला लागतील. आणि यानंतर मी जोडवी घेतली आणि त्यानंतर आम्ही किराणाच्या दुकानात घेतलो. आजीला बरंचसं सामान आणायचं होतं, सो मामांनी किराणा घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी यायला. त्यानंतर मला कॉडसेट घ्यायचा होता, सो मी तिथे थांबले होते. तर राघवला गाडीही आवडली, सो म्हटलं चला गाडीही घ्यावी, कारण तो हलतच नव्हता गाडीजवळून तिथून. तर मग मी गाडी आणि कॉडसेट घेतला आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे आजही खूप सारी शॉपिंग करून आम्ही आलोय आणि राघवला पैंजण केलेत, तर तुम्हाला दाखवलेच आहेत आणि माझ्यासाठी मी जोडवी केलेत, तर जोडवी तुम्हाला दाखवते घरी गेल्यावर.
विसरलं बरं का.
आणि राघवसाठी मस्त अशी कार घेतली आहे. गाव अजून आले नाही. गाव बरं झालं तिला नाही नेलं, बोर झाली असती.
तिकडे असेल राशीच्या तिकडं.
तर राघवसाठी पैंजण घेतलेत आणि मी जोडवी देखील घेतले, तर तुम्हाला दाखवते मी कोणती जोडवी घेतले. तर हे अशा प्रकारे घेतले.
छान घेतलं, छान घेतलं, छान घेतलं राघव.
तर हे असे आहेत जोडवी. जोडव्या दिसतात का व्यवस्थित?
राघव छान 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 छान.
तर ही अशी जोडवी आहेत आणि खरंच खूप छान आहेत, मला खूप आवडली.
पैंजण कुठे?
सो मी म्हटलं की आता डेली यूज करेन महिनाभर आणि त्यानंतर बघू पुढे काय होईल.
अय्यो मला दाखव, मला दाखव इकडे.
पण हे तुटतात, जास्त दिवस टिकत नाही.
पैंजण दाखव.
सो बघूयात आता ह्यांचं कसं होतंय ते. तर मी हा कॉड सेट घेतला आजीच्या हातामध्ये, तर तुम्हाला आता मी तो घालून दाखवेल. परंतु तर मी आता पहिला माझ्या आजीला दाखवते तो ड्रेस. आजीला कसा वाटलाय? आजी कसा आहे ड्रेस?
चांगले
चांगला आहे ना? आणि इथे आजी वड्या तळायला बसली आहे.
चांगले.
आजीला वरती जमत नाही गॅसवरती, तर हे सगळं क्लीन करून घेतलंय आम्ही सकाळी. आणि मग आजीला ऍक्च्युली दिसत नाही कचरा, त्यामुळे मग तो राह-, राहतो. परंतु आता मस्त क्लीन झालंय आणि आजी वडी खाणार आहे मी आता मस्त एक.
बघू मला पण आणि.
<laughs> बर, तुला खायची?
अगं तो दरवाजा उघडतोय गाडीचा. बुट घालून नको, बुट घालून.
काय खायची बाळा?
त्यांनी इतक्याला झाडतीने तुळ कुठे.
लागल तशाच तळायच्या.
आता ह्या तळते एवढ्या एवढ्या लागतीलच आपल्याला एवढ्या.
अगं सकाळी गरम गरम तळायच्या. हा
नाही, पीठ घातलंय त्यांनी.
हा, नाही नाही, डब्याला आहे ना सकाळच्याच तळायच्या गरम गरम.
नाही, तळून ठेवू आता, मी सकाळी परत गरम करेन.
हं.
जाऊ दे, तिला पाहिजे.
या कशी लाल चांगल्या तळत्या, सकाळच्या पारी तेवढ्या तळल्या जात नाही. सकाळच्या पारी अजून गरम करते मी.
आणि इथे मी काही ब्लाऊज शिवण्यासाठी काढले होते, तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की आजीच्या बिल्डिंगमध्ये एक कपडे शिवणाऱ्या काकू आहेत, तर सो मी म्हटलं की चला तिथे शिवून घ्यावेत. अर्जंट देणार होते ते एका दिवसामध्ये तीन, तर मग आता बघू भेटत आहेत का आणि कसे शिवतात, तर तेही तुम्हाला सांगेलच. आणि राघव हा फक्त त्यांच्याकडे जात होता, मावशीकडे त्याच्या. नको जाऊ दे तिकडे झोपायला. चल बाळा, काय करतोय तू?
ती म्हणूनच गेले ते.
दीदीला अभ्यास करू लागते काय?
आता इथं हातरून घातले त्याने.
नाही, जाऊ तिकडे नेते झोपायला नेते.
सकाळी जाते मी म्हणलं चल सोडेल.
नाही, सकाळी पाठवते ना परत. किती वाजता जाणार आहे?
नाही, तिला म्हणलं चल मी सोडायला येते म्हणलं तर नाही, मी सकाळी जाते.
नको, चल गाऊ.
हे पण आलं का राघव? ये पिलू, ए पिलू.
बापरे. आणि या माझ्या आजीच्या शेजारी आहेत, तर आजीच्या चांगल्या मैत्रीण आहेत आणि त्यांच्या म- इकडे त्यांच्याकडे स्वामी समर्थांचं हे मंदिर आहे, तर तुम्ही पाहू शकता केवढं छान दिसतंय हे. आणि तुम्ही बनवून घेतलंय असं?
हा, बनवून घेतलंय.
बापरे, मस्त आहे, खूप छान आहे हा.
अक्कलकोट स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामी समर्थांचं. आणि इकडे पण आहे मस्त छान छान. कोणाला भेटले तेवढे हे?
आदिती.
अच्छा, आदिती.
हम्म.
आदिती स्मार्ट आहे हा.
हा.
कशामध्ये भेटलेत?
रनिंग मध्ये.
खो खो आणि
अच्छा, आणि ही आहे आदिती. आदितीचे आहेत ना सगळे?
हा, आणि ती राशी.
आणि ही राशी.
मेडल पण भरपूर आहे तिला, मेडल पण भरपूर भेटलेले आहेत.
राशीला पण.
राशीला पण.
अच्छा, अरे वा.
ट्रॉफी फक्त आदितीला ट्रॉफी आणि मेडल दोन्ही पण आहे.
अच्छा, हा.
आणि राशीला मेडल आहे.
आणि सर्टिफिकेट पण आहे.
हा, सर्टिफिकेट तर काय सांगूच नका, लय आहे.
<laughs>
अख्खा हे सोफा भरतय पूर्ण.
अच्छा.
हा, ते काढून फोटो टाकलेला आहे.
मन्या, राघव, मण्या खेळतो.
अरे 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 अरे,
तुला देते जाताना, दुबईला जाताना देते.
<laughs>
राघव.
पळून चालले ती.
कशी आहे मनी?
त्याला आवडली मण्या.
राघव.
य य
अय्यो यो.
अय्यो अय्यो.
य य य.
अगं बाई, अगं बाई. नकरा नकरा नकरा
मामा चल ना.
जा तू घरी, मी आले, जा.
नकरा.
चावी दे.
हं?
लॉक केलाय? नाही, लॉक नाहीये, जा.
मला नाही माहित.
नकरा नकरा.
<laughs>
ये ये म्हण, ये ये.
नमस्कार मंडळी, तर आत्ताच आजीच्या ज्या फ्रेंड आहेत तर त्या माझे चांगल्याच फ्रेंड झाल्यात, तर त्यांच्याकडेच राघव जातो, बाकी कोणाकडे जातच नाही, मम्मीकडे सुद्धा नाही जात माझ्या. तर आता त्याला त्याच्या त्यांच्याकडनं घेऊन आले मी. आता मी झोपणार आहे, साडे अकरा वाजलेत. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.